चंद्रहार यांच्या भेट सत्राने आघाडीचे नेते संभ्रमात, आजी माजी नगरसेवक आणि महापौरांच्या भेटी, काँग्रेस नेते आणि विशाल पाटलांच्या फोनवरून खडाखडी. मिरज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी शनिवारी पायाला भिंगरी लावून मिरज शहर पिंजून काढले. आजी माजी नगरसेवकांसह माजी महापौर आणि काँग्रेसच्या आजी माजी पदाधिकारी नेत्यांची भेट घेऊन त्यांनी निवडणुकीत सहकार्य करण्याचं आवाहन केलं. मात्र पैलवान चंद्रहार पाटलांच्या एका भेटीनंतर महाविकास आघाडीचे नेते मात्र संभ्रमात पडले. अद्यापपर्यंत अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नसताना चंद्रहार यांनी भेटीगाठी सुरू केल्याने मात्र महाराष्ट्रातील SANGLI सह तीन मतदारसंघांमध्ये जागावाटपाचा तिढा कायम असल्याने चंद्रहार पाटलांची उमेदवारी अधिकृत समजायची का, असा सवाल महाविकास आघाडीतील घटक पक्षातील नेते विचारू लागलेले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून आपली उमेदवारी फायनल असल्याचं गृहीत धरून पहिलवान चंद्रहार पाटील भेटीगाठींसह बैठका आणि नेत्यांच्या भेटीसाठी सक्रिय झालेले आहेत. पहिलवान चंद्रहार पाटील हे शनिवारी मिरज शहरात सकाळी सात वाजल्यापासून तळ ठोकून आहेत. त्यांनी पायाला भिंगरी लावून संपूर्ण शहर दिवसभरात पिंजून काढलेलं आहे. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका नरगिस सय्यद यांची भेट घेताना डबल महाराष्ट्र केसरी पहिलवान चंद्रहार पाटील आणि अन्य मिरजेतील काही निष्ठावंत काँग्रेस नेते यांनी मतदारसंघात फिरणं सुरू केलेलं आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.